नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मी आज उपवासासाठी लापशी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे भगर घेतली एक वाटी, त्याच्या डबलीला मी गूळ घेतला आहे, तूप लागणार आहे, वेलची पावडर, काजू बदाम, खजूर आणि मनुके. आता आपण सुरुवात करू रेसिपीला. कढई ठेवली आहे मी तापत, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. आता मी भगर घालून घेणार आहे आणि चांगलं 2-3 मिनटं रंग चेंज होतोपर्यंत मी भाजून घेणार आहे भगर. एक 2-3 मिनटं सतत अशी हलवत राहायची. भाजली आपली पूर्णपणे भगर. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. काढून घेतली मी आता भाजलेली लापशी. परत एकदा 2 चमचे तूप घालायचे, काजू बदाम घालायचे, मनुके, खजूर परतून घ्यायचे थोडं. एक ग्लास पाणी घातलं आहे. आता घालायचे गूळ हे आणि वेलची पावडर. याला चांगली उकळी येऊ द्यायची. झाकण ठेवते मी 1 मिनिट. उकळी आली आहे चांगली. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे भाजलेली भगर. आता मी भगर घेते टाकून. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे एक 4-5 मिनिटासाठी. परत आप उघडून बघूया आपण खोलून. पाणी सगळं आटलंय. बघूया आपण चेक करून शिजली का. थोडीशी कडक वाटते मला, थोडंसं मी पाणी शिंपडणार आहे. आणि हलवून परत 1-2 मिनटं झाकण ठेवायचं आहे वाफेवर, होईल ते आपोआप. चेक करू परत एकदा. आता शिजली आपली भगर. तर तयार आहे आपली उपवासाची लापशी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा.